हे बघा, आपण आपल्याकडे बोंबील होते, आपण ना ते बोंबलाचा वाफून घेतलेत आता बोंबील आणि त्याची आता आपण भजी बनवतोय. तर हे बघा, काटा काढून घेऊया, वाफवलेत.
बोंबलाचा काटा काढून घेऊया. तर त्याचा आपण काय बनवणार आहे?
थोडाच टाइम वाफवायचे, 5 मिनिटं पण नाही. याचे भजी बनवतोय आपण.
तर आपण बोंबील साफ करून घेऊया, सर्व काटा काढून घेऊया.
आणि दाखवते मी तुम्हाला भजी कशी बनवते ते, साहित्य किती घेते काय.
ठीक आहे, कर तू साफ. तर आपण बोंबील स्वच्छ धुवून एका चाळणीवरती एका टोपामध्ये वाफवायला ठेवले. टोपामध्ये खाली पाणी ठेवलं आणि चाळणीवर बोंबील ठेवले आणि आपण 5 मिनटं त्यांना स्टीम दिली आणि आता आपण त्याचे काटे वगैरे काढून घेतले. तर आता आपला बोंबील तर वाफून झाला आणि आपण त्याचे काटेसुद्धा काढून घेतले. आता आपण कांदा कापून घेतलाय, बारीक चिरून घेतलाय कांदा, 1.5 कांदा आपण घेतलाय, मूठभर कोथिंबीर आणि 2 छोट्या मिरच्या कापून घेतल्या, अर्धा लिंबू आहे तो आपण पिळून घेऊया.
कारण याच्यात आपण चिंच नाही टाकत ना, म्हणून लिंबू पिळते. असा पूर्ण बटून घ्यायचा, एकदम नरम करायचा त्याला. आणि मग त्याच्यात पीठ टाकायचं आपल्याला. बोंबील आपण वाफून ठेवलाय तो टाकायचा आहे. आणि मग नंतर मीठ पण टाकते मी.
आता आपण कांदा बटून घेऊया.
हे बघ, बोलू, हे बघा, वाफवलेला बोंबील होता ना, तो आपण एवढा वाटीभर निघालाय, तो ठेवलाय त्याच्यामध्ये.
हां, आपण जो कांदा कुस्करला ना त्यात बोंबील टाकून घेतलाय, ज्याचे काटे काढून घेतले.
थोडं मीठ टाकलेलं त्याच्यात, आपण थोडं कमीच टाकूया.
अर्धा टीस्पून आपण मीठ टाकलंय, तुमच्या चवीच्या हिशोबाने तुम्ही घ्या.
ही आलं लसूणची पेस्ट आहे,
आळं लसूण मिरची कोथिंबीर आपण साधारण 1 टीस्पून टाकले. आपण इथे तेल तापून घेतलंय.
हळद टाकतोय,
अर्धा टीस्पून हळद,
मिरची पावडर
1 टीस्पून मिरची पावडर,
2 टीस्पून आणि थोडासा आगरी मसाला,
2 टीस्पून मिरची पावडर, थोडासा आगरी मसाला म्हणजे पाव चमचा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा म्हणजे टीस्पूनचं माप आपण देतोय ते सर्व टीस्पूनच्या हिशोबाने आपण सर्व घेतलंय.
थोडंसं पीठ टाकतोय.
पण चण्याचं पीठ घेतलंय, तांदळाचं नाही, चण्याचं पीठ टाकलं. एक छोटी वाटी, एक छोटी वाटी आपण चण्याचं पीठ टाकलंय.
तांदळाचा आणायचा मला, कुठे ठेवलं माहिती नाही.
आपण एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आणि अर्धी छोटी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलंय. आता आपण दोन्ही पीठ आणि ते बोंबील जे आपण काढलेले ते सगळं कांदा वगैरे मिक्स करून घेऊया. आता आपण सगळं मिक्स करून घेतलं. अगदी 2 टीस्पून पाणी टाकलंय आपण, पाणी नाही टाकायचं आपल्याला, नाही तर अगदी चिंब होतील ओले ओले नुसते. तर आपण सगळं मिक्स केलं, आता भजी टाकून घेऊया. आता ना आपण तेल गरम करून आहे ना तेल याच्यात टाकून घेतलं. आता आपण कडकडीत गरम तेल केले ते आपण या भजीमध्ये टाकणार आहोत. त्यांनी भजी खुसखुशीत होतात. तर आपण 2 टेबलस्पून कडकडीत गरम तेल केले ते टाकूया.
बस टाकू. पहिला कशाने तरी असं करा, मग हाताने बटा काढून घ्या.
आता आपण असं करून भजी सोडून घेऊया. जास्त पाणी टाकायचंच नाहीये, जर आपण पाणी टाकलं ना तर अगदीच ओले ओले होतील मग. तर असे भजे काढून घेऊया आपण. खरपूस फ्राय करून घेऊया, गोल्डन ब्राऊन.
मग कर्दीचे जवळ्याचे करतो ना तसेच.
तर हे भजी आपण डाळ भाताबरोबर, खिचडी बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर एन्जॉय करू शकतो. खूप छान लागतात टेस्टला. तुम्ही नक्की बनवा आणि आम्हाला कळवा तुमचे कसे झालेले ते. छान असे मस्त गोल्डन फ्राय करूया आपण. मस्तपैकी कुरकुरीत असे आपले हे ना बोंबलाची भजी तयार झालेली आहे बघा. एकदम क्रिस्पी अशी भजी तयार झाली आहे. इथेच
येतो का आवाज तुम्हाला? आवाज येतो बघा कसे खरखरीत झाले, कुरकुरीत झाले, एकदम मस्त भजी.
आतमध्ये तोडून दाखव कसं ते बघा.
हे बघा पोकळ एकदम, बघा कसे जाळी पडले भजीना.
खूप छान आतमध्ये पण ना.
तुम्हाला दुसरा पाहिजे दुसरा दाखवतो.
तर तुम्ही पण हे भजी बनवून बघा, एन्जॉय करा आणि आम्हाला कळवा तुमचे कसे झालेले ते. धन्यवाद.